पाकिस्तानने भारतावर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात भारतीय सैन्य दला दलाने जशास तसे उत्तर देत ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडत शत्रू राष्ट्रावर हल्ला करत दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. देशाप्रती तथा सैन्याप्रती सन्मानाची भावना वाढवण्यासाठी दिनांक पंचवीस मे रोजी राहुरी शहरामध्ये विजयी तिरंगा रॅली यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेत ऑपरेशन सिंदूरमध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेले भारतीय वायुसेनेचे योद्धा विंग कमांडर राहुरी तालुक्यातील चिंचोलीचे भूमिपुत्र विवेकानंद अनिल नलगे हे सहभागी झाले होते. राहुरी शहरातील खरेदी विक्री संघासमोरून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. नगर मनमाड रोड, नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, प्रगती शाळा रोड, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, नगरपालिका रोड, शनी चौक या मार्गे नवी पेठेत समारोप करण्यात आला. याप्रसंगी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विंग कमांडर विवेकानंद नलगे यांनी ऑपरेशन सिंदूरमधील नवीन तरुणांना शौर्य क्षणांची माहिती देत तरुणांना भारतीय सैन्य दलात येण्याचे आवाहन केले. प्रसंगी आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच राहुरी तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त मेजर, सैन्य पूर्व भरतीतील विद्यार्थी, महिला व नागरिक उपस्थित होते. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या वतीने विंग कमांडर विवेकानंद नलगे तसेच उपस्थित तालुक्यातील सर्व सेवानिवृत्त सैनिकांचा यथोचित सन्मान केला. याप्रसंगी आरडगाव तक्षक महाविद्यालयाच्या वतीने ऑपरेशन सिंदूर पथनाट्याचे सादरीकरण केले, तर मेजर राजेंद्र कडू यांच्या कर्मवीर अकॅडमीचे विद्यार्थिनींनी देशभक्तीपर नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकले. याप्रसंगी या तिरंगा रॅलीत राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आभारी आहे की त्यांनी मला एक स्टेज सेट करून दिलं जिथे मी माझा आवाज पोहोचू शकतो. ऑपरेशन सिंदूरने आपल्याला खूप काही दिलंय शिकण्यासाठी आणि आपल्याला एक भारत एक गट आहे, एक मोठं राष्ट्र आहे याची भावना सगळ्यांमध्ये निर्माण केली, त्याबद्दल मी परत खूप खुश आहे. बावीस एप्रिलला जेव्हा हे घडलं त्यावेळेस आम्हाला नक्की माहित होतं की ह्यावेळेस आपण शांत राहणार नाही. खूप जी तयारी केली मी आजपर्यंत ती तयारी कुठल्या तरी कामी येणार आहे आणि ते आम्हाला सव्वीसच्या रात्री कळालं की आपण, मी एक लढाऊ विमानाचा फायटर पायलट आहे, आपल्याला सज्ज व्हायचंय, आपल्याला जायचंय सीमेरेषेवरती. एकदम गुपितपणे आम्ही हे पार पाडलं आणि सीमेरेषेवरती आम्ही गेलो. ज्या दिवशी ज्या रात्री तुम्ही आपले जेवण खाऊन उरकून झोपी गेले असणार त्या रात्री आम्ही सज्ज होतो. सुमारास रात्रीच्या एक वाजून पाच मिनिटांनी आपण आपल्या मिसाईल्स अक्रॉस the border पाकिस्तानमध्ये लागल्यात आणि त्यांच्या आतंकवादी संघटनेचे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या ठिकाणावरती तो हल्ला झालाय आणि तिथे आपण त्यांचे ते आतंकवादी संपवले.
ही कामगिरी जरी पाकिस्तानींना छोटी वाटत असली पण याचा एक संदेश पूर्ण जगभरात गेलाय. आपण आता शांत बसणार नाही, शांत बसायचंही नाही आणि ते त्यांना सांगून दिलंय. त्यामुळं झालं काय, जगभरामध्ये आपण एक शांतताप्रिय राष्ट्र आहे, पण जर आपल्यावरती कोणी बोट उठवलं तर आपण त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही हे सांगितलं. त्यानंतर सुद्धा आपण सांगितलं की आम्ही फक्त आतंकवाद्यांवर हल्ला केलाय, भोळी भाबड्या जनतेवर नाही, तुमच्या मिलिटरीवर सुद्धा नाही. तरी त्या शत्रू राष्ट्राने आपल्याला परत वार केला, तो परतवार आपण परत उलटावून लावला आणि मग आपण त्याच्या त्या परतवाराचं चोख उत्तर दिलंय. ते आपण मीडियावर ते टीव्हीवर ते पाहिलंच असणार. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर काही झालंय, पण प्रोटोकॉलच्या हिशोबाने मी ते सांगत नाहीये. पण भारतीय असल्याचा खूप सर्वांना गर्व व्हावा मी माझ्याकडून सुद्धा आवाहन करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि शूरवीरांची पण भूमी आहे. हा वारसा घेऊन मी लढायला गेलो. मला माहित होतं की माझ्या मागे ही सर्व जनता आहे, या सर्व जनतेचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे. ते जनतेचा आशीर्वाद आणि प्रेम, आईवडिलांची पुण्याई, ज्या मातीत मी वाढलो त्याची मला जाणीव आहे. आणि अशा ह्या पार्श्वभूमी असल्यामुळे मला पुढची कामगिरी करण्यास काहीही रोखत नव्हतं आणि ती कामगिरी आम्ही चोखपणे केली. ऑपरेशन सिंदूरचे रिझल्ट आपल्याकडे आहेत. सिंदूर संपलेलं नाहीये, पण तरी आम्ही तत्पर आहोत कुठल्याही क्षणी परत जायला आणि परत तीच कामगिरी अजून काही पटीने परत ते दाखवून द्यायला. हा मंचावर मी फक्त एकच आव्हान सगळ्यांना देतो, आपण ह्या मातीचं खूप ऋण लागतो. आपण, आपले आई वडील, आपली पुढची पिढी, तर सगळ्यांना माझ्या परीने एकच आव्हान आहे, जे जे तुमच्या परीने होत असेल, जितकं होत असेल, स्वदेशी वापरा. स्वदेशी नसेल तर ऍटलीस्ट बांगलादेशी, चीनी, आपले शत्रू राष्ट्र यांच्या बनावटीचे गुड्स वापरू नका. तेच बनावटीचे गुड्स त्याचा तो पैसा मिळतो तोच तो आपल्या विरुद्ध वापरतात. आपण असं करू का आपल्या घरामध्ये? नाही ना. भारत पण आपलंच घर आहे. प्लीज जितकं होत असेल, जर गरज नसेल त्या वस्तूची तर बाहेर राष्ट्राची वस्तू ऍटलिस्ट या राष्ट्राच्या वस्तूंच्या घेऊ नका प्लीज. सर्व तरुण तरुणींना माझं आव्हान आहे, डिफेन्स जॉईन करा. खूप भारी फील्ड आहे, तुम्हाला संतुष्टी मिळेल तुमच्या काम केल्याचं, तुमचा अभ्यास, तुमचा शिक्षण केल्याचं तुम्हाला संतुष्टी मिळेल. आणि तुमच्याकडे पाहण्याचा समाजाचा व्ह्यू चेंज होईल. तुम्हाला स्वतःचाच इतका अभिमान वाटेल तर बाकीच्यांना तुमचा किती वाटेल हे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. त्या अभिमानासाठी, त्या देशाच्या रक्षणासाठी तुम्ही डिफेन्स जॉईन करा. कुठल्याही क्षेत्रात लढाऊ विमानात.